येऊ का भाऊ आत?
हा या. का वहिनी
अहो काम होतं थोडं म्हणून आलो.
माझ्याकडे बोला ना.
हा, तुम्ही काय पैसे देता का व्याजाने?
हा देतो ना,
काय टाकता?
दहा टक्के.
दहा टक्के लई आहे ना.
आहे माझा धंदाच आहे ना.
काय मला पाच हजार रुपये लागत होते.
तुम्हाला किती महिन्यासाठी?
एक महिना मग जास्त महिना घेऊन कुठं वाढव व्याज
एक महिना. हा, एक महिना घेतला तरी व्याज लागेल.
लागलं तर मी आधीच देऊन टाकेल, पंधरा दिवसाच्या आतच झालं तर.
पंधरा दिवसात द्या ना,
पण मग व्याज नाही ना, व्याज नका लावू, बिना व्याजीच.
बिना व्याजी नाही देत बाबा.
पहा थोडं करा कुठेतरी ऍडजस्ट, शेजार धर्म म्हणून.
नाही बरोबर आहे, शेजारी आहेत तुम्ही, पण मग एकदा बायकोला विचारावं लागेल.
बायको नका विचार, तुमची बायको नाही म्हणून.
कस काय नाही म्हणून.
तिच्या माझा छत्तीसचा आकडा म्हणजे थोडं कटकटी झाल्या माग.
हा
बाया बायांमध्ये कसं होतच राहतं, हिचं तिचं तिचं तिचं, म्हणून त्या गोष्टीमुळे आम्ही दोघी बोलती नाही.
हा हा, मग माझी बायको तुमच्या भानगडीत आले.
हा,
अरे बाप, मग नाही देता येणार पैसे.
तुम्ही बायकोचं कशाला ऐकताय?
अरे बापरे, मग मग सगळं व्यवहार
बायकोला सांगूच नका, तुमच्या पण माझ्यातच हा व्यवहार ठेवा. माझ्या मिस्टराला नका सांगू, तुम्ही तुमच्या बायकोला नका सांगू.
बापरे.
मग तुम्हाला मी पंधरा दिवसाच्या आत देऊन टाकल तो पैसे.
आणि तुम्ही पैसे बुडवले मग?
नाही बुडवणार ना, शेजारीच राहते मी, कुठं जाणार आहे, माझं स्वतःचं घर.
तुमचं स्वतःचं घर आहे, पण तू उद्या जर तुम्ही म्हटल्या मी पैसे घेतलेच नाही, मग मी काय करायचं?
नाही ना, कसं तुम्ही माझ्याकडून घेऊन घ्या, घेऊन घ्या, द्या पाच हजार रुपये, करा मदत, तुमचे देऊन टाकल पंधरा दिवसाच्या आतच.
घेऊन घ्यायचं. तरी पण एक शब्द बायकोला विचारावंच लागेल.
नाही म्हणणार तुमची बायको, तुम्ही नका विचारू.
हा नाही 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 कस
शेजार धर्म म्हणून द्या करून. तुमची बायको कशी म्हणल, नको देऊ तिला पैसे, मग ती फेडती नाही फेडती, कान भरल अजून.
हा हा
बायांचं तेच राहतं ना.
नाही ते कान भरेल, पण मग कसं आहे,
देऊन टाका एवढा वेळेस, तुमचे मी पंधरा दिवसाच्या आत करून देईल. आता मला गरज आहे म्हणून मी देऊ राहिले, म्हणजे मागितले मी तुमच्याकडं.
नाही ना, माझी बायको डेंजर आहे, तिला जर समजलं ना मग मला घरातून काढून टाक.
तुम्ही सांगूच नका ना मला पैसे दिले,
हा पण मग कधी कधी माहिती पडलं मग.
पण त्या आधीच मी देऊन टाकल तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत, महिना नाही.
हा पण मग अजून मधून मटण खायला बोलवत जा मला. हा
मटण खायला माझा नवरा राहतो ना घरी.
आता मग तुमच्या हाताचं मटण मला लय आवडतं म्हणून म्हटलं.
तुम्हाला मी करून दिले एक दोन वेळेस, पण मग माझा नवरा कसं विचारतो ना कशाला काय.
हा हा ना,
हम्म.
आता मग कसं काय मग?
तुम्हाला मी मटण खाऊ घाल, तुम्हाला पैसे सोडशाल का?
मग
मी तुम्हाला रोजच मटण आणून देईन हो. मटण कसं महाग झालेलं आहे आता.
हा
मग
हा, रोज नको, रोज त्रास होईल ना.
हप्त्याने आणून देईन.
हप्त्याने किती हप्ते द्याल मटण तुम्ही?
पाच हजार आता किती माझ्या इकडं पाच हजार राहते. मग हप्ता हप्त्याला किती सातशे रुपयाचं तर मटणच आहे.
हा हा बरोबर.
मग महाग आहे ना.
हा
देईल तुम्हाला मी दोन तीन हप्ते.
हा का, पक्का ना?
हम्म. पक्का. मग तुम्ही मला पैसे द्या सोडून, तुम्ही त्यांना नका सांगू, मी घरी नाही सांगत.
हा
तुमच्यात माझ्यातच राहू द्या.
चालतंय चालतंय, मग असं करता येईल.
चला मग कधी द्या त्या?
मग आता पाठवतो ना तुमच्या फोनवर. हा अरे बापरे, तोय प्रॉब्लेम.
फोन पे नका टाकू माझ्या नवऱ्याला समजेल. कॅशच द्या, कॅशच द्या.
कॅश देऊ का? हा चला मग तिकडं.
चला मग.
हा थोडं मटणाचं बरं का, एकदम चमचमीत झालं पाहिजे एकदम.
हा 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 चला.
हा तर लय दिवस.